केंद्रीय सहकार मंत्री अमित शाह यांच्या अध्यक्षतेखाली आज नवी दिल्लीत भारत मंडपम इथं सर्व राज्यांच्या सहकार मंत्र्यांबरोबर सहकार मंथन बैठकीचं आयोजन करण्यात आलं आहे. सहकार क्षेत्राला अधिक भक्कम करण्यासाठी कोणती पावलं उचलायला हवीत, भविष्यात कशा प्रकारचे पथदर्शी आराखडे तयार करायला हवेत यावर विचारमंथन होणार आहे. मंत्रालयाच्या आत्तापर्यंतच्या योजना आणि उपक्रमांच्या अंमलबजावणीचा यात आढावा घेतला जाईल. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सहकारातून समृद्धी या ध्येयदृष्टीला सामूहिक प्रयत्नांच्या माध्यमातून अग्रेसर करण्याकरता सर्वंकष आणि सर्वसमावेशक रणनीती आखण्यावरही बैठकीत भर राहणार आहे. आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष दोन हजार पंचवीस अंतर्गत राज्यांची प्रगती आणि सहभागावरही चर्चा होणार आहे. या बैठकीत सर्व राज्यांच्या सहकार मंत्र्यांबरोबर या खात्याचे मुख्य सचिव देखील सहभागी होतील. सशस्त्र नक्षलवाद्यांशी चर्चा करण्यास केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी नकार दिला आहे.